वाढदिवसादिवशी पत्रकार दत्तात्रय फाळके यांनी केला मृत्यूनंतर अवयवदान करण्याचा संकल्प. मरावे कीर्तिरूपी उरावे. दहा जूनला वाढदिवसानिमित्त तडवळे गावचे सुपुत्र, डी एस पी न्यूज लाईव्हचे संपादक, महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ सातारा जिल्हा उपाध्यक्ष पत्रकार श्री दत्तात्रय फाळके यांनी मृत्यूनंतर देहदानाचा संकल्प केला आहे. महायुती सरकारने वैद्यकीय मदत कक्षाच्या माध्यमातून मृत्यूनंतर देहदान करण्याचे आवाहन केले होते. त्यामुळे ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे भाऊ यांच्या आवाहनाला प्रतिसाद देत पत्रकार दत्तात्रय फाळके यांनी वाढदिवसा दिवशी मृत्यूनंतर देहदान करण्याचा संकल्प केला आहे. देहाचा श्वास संपला म्हणजे तो नाशवंत होत नाही. मृत्यूनंतर अवयवदानातून अनेकांना नवजीवन मिळू शकते. या भावनेने प्रेरित होऊन पत्रकार दत्तात्रय फाळके यांनी हा निर्णय घेतला आहे. यासाठी पत्रकार दत्तात्रय फाळके यांनी ऑनलाईन स्तरावरील सर्व कायदेशीर बाबी पूर्ण केल्या असून मृत्यूनंतर शरीराचे अवयव गरजू रुग्णांसाठी वापरण्यास परवानगी दिली आहे. अवयवदानाबाबत जागरूकता निर्माण करण्यासाठी हा संकल्प महत्त्वाचा ठरला आहे. त्यांच्या या संकल्पामुळे अनेकांना जीवदान मिळण्यासाठी मदत होईल. डी एस पी न्यूज live चॅनलचे सर्व पत्रकार, पदाधिकारी तसेच मित्र व हितचिंतकांना पत्रकार दत्तात्रय फाळके यांचे हे पाऊल प्रेरणा देईल असा विश्वास व्यक्त केला आहे. माणसाचे शरीर नष्ट होते, परंतु त्यांनी केलेले अवयवदानातून कायमस्वरूपी त्या व्यक्तीच्या अखेरच्या श्वासापर्यंत जिवंत राहतात, हेच मोठे काम आहे. पत्रकार यांनी आजच्या वाढ आज वाढदिवसा दिवशी अवयवदान करण्याचा संकल्प केल्यामुळे त्यांच्या या संकल्पाचे, सामाजिक उपक्रमाचे विविध स्तरातून अभिनंदन करून शुभेच्छा देण्यात येत आहेत. त्यांनी आज वाढदिवसानिमित्त मृत्यूनंतर अवयवदान करून सर्वांनीच जनजागृती करावी असे आवाहन केले आहे.
नमस्कार, मी पत्रकार दत्तात्रय फाळके, संपादक D S P news live channel. तर आज माझा वाढदिवस दहा जून. दहा जून वाढ वाढदिवसानिमित्त मी आज असा संकल्प केला की मुख्यमंत्री वैद्यकीय मदत कक्षाच्या आव्हानातून तसेच ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरेभाऊ यांच्या आव्हानाला प्रतिसाद देत मी आज मृत्यूनंतर अवयवदान करण्याचा संकल्प केला. तर मृत्यूनंतर अवयवदान का करायचं? तर जेव्हा आपला मृत्यू होतो तेव्हा आपल्या अवयवाचा गरजू व्यक्तींना त्याचा फायदा होतो. तसेच मेडिकल क्षेत्रात मेडिकलचा अभ्यास करणाऱ्या मुलांना पण त्या आपल्या काही अवयवांचा प्रशिक्षण घ्यायला फायदा होतो. आणि तरुण पिढीनं जास्तीत जास्त अवयवदानाबद्दल जनजागृती करून मृत्यूनंतर अवयव अवयवदान करावं. वेब महाराष्ट्र शासनाच्या वेबसाईटवरून तुम्ही अवयवदान केल्यानंतर तुम्हाला अशा पद्धतीनं प्रमाणपत्र, प्रतिज्ञापत्र मिळतं आणि तुम्ही नंतर अवयवदान तुम्ही कराल. मी वाढदिवसाच्या निमित्तानं आपल्याकडून अपेक्षा करतो आणि असेच तुम्ही जनजागृती करा आणि असाच नवनवीन संकल्प तरुण पिढीसमोर आवेढावे खर्च न करता ठेवा, हीच एक अपेक्षा करतो. धन्यवाद.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या एजे चोवीस तास न्यूज महाराष्ट्र या चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.